माझे नाव मुक्तेश्वर आबारे, मी जोडी मालक, राहणार दाबगाव मौसी. आमचे 2-3 खेळ पडलेले होते. आता 2-3 खेळाच्या नंतर आम्हाला आज यश मिळालं आहे आणि याचा श्रेय आमच्या पूर्ण गटाला, आशिष आबारे, टिंकू भडके, आमचे कोठारे डॉक्टर, आत्राम सर, लंकेश आबारे, यांचं नाव दीपक भाऊ, सगळी आमची टीम खूप मेहनत करतात आणि सगळेजण आम्ही घरचेच आहोत आणि आमचा कातकर सुद्धा घरचे आहेत, आमचे झुकणारे सुद्धा आहेत. आम्ही कोणाला बोलवत नाही ना काही नाही. आमच्या स्वतःच्या मेहनतीवर आम्ही बैल तयार करतो आणि स्वतःच्या भरोश्यावर आम्ही खेळतो. हा? धनुभाऊला बोलवायची. या, या. अहो, या शेरकी साहेब. हे आमचे शेरकी साहेब, यांच्याकडे बैल राहतात घरी आणि चांगली जोपासना करतात बैलांची. यांना सुद्धा चांगला श्रेय जाते. आणि हे आत्राम सर आमच्या 15-20 वर्ष झाले आमच्या गटामध्ये आहेत, पहिल्यापासून सपोर्टिंगमध्ये, आणि आमचा चांगल्या पद्धतीने विजय झालेला आहे. आमचा कातकर कुठे आहे का? आमचा कातकर आहे धनराज चापले. हे घ्या, बाबूजीची मुलाखत घ्या.
आज ह्या मछलीपटामध्ये आमच्या जोडीचा विजय झाला, त्याबद्दल मी पटप्रेमी बांधवांचा सगळ्यांचा अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण आमचे आतापर्यंत 2-3 खेळ पडले आहेत. आमची पार्टी पूर्ण कमकुवत झाली होती. आम्ही काही खूप मोठा पैसा खेळू शकलो नाही, कारण आमची बाजू लंगडी असल्यामुळे. आणि आज आमचा विजय झाला, आम्ही धन्य मानतो. आम्ही गेल्या 20 ते 25 वर्षापासून गट चालवत आहोत आणि मी त्या गटामध्ये सर्व ते माझ्या मदतीनं किंवा माझ्या म्हणण्यानुसार ते काम करतात आणि सर्व उत्साही विद्यार्थी पोरं आहेत, पोरं तर आहेत, पण माझे विद्यार्थी सुद्धा त्या कामामध्ये आहेत. आणि मला हा जवळपास म्हणजे 25 ते 30 वर्षापासून हा पटाचा शौक आहे. बस, धन्यवाद, एवढं बोलून मी आपले दोन शब्द.
अशा प्रकारे मुख्यतः बैलाची सोय करणारे आमचे आजोबा बोबाटे पाटील यांच्याकडे घरी बैल असतात. यांनी पूर्ण बैलाची जोपासना करतात, त्यांना खाना वगैरे सर्व सर्व गोष्टी टायमा टायमावर पोहोचवतात. तर आता आमचा मछलीपटामध्ये विजय झाला. तर भरपूर दिवसानंतर आम्ही आज विजय बघितला, नाही का?
मी बैल मालक आहे. बैलाची खूप मेहनत करत राहिलो आणि मछलीच्या पटावर आम्ही विजयी झालो. जय हिंद, जय भारत.